हिंगणा नगरपंचायतमधील वार्ड नंबर 15 यश बारच्या मागे या वस्तीमध्ये हा एक रोड बनत आहे सिमेंटचा. नाली बनलेली आहे पायऱ्याची आणि हा रोड बनत आहे. येथील नागरिकांचं असं म्हणणं आहे का या ठिकाणी कशातून रोड बनत आहे, काय एस्टिमेट आहे, कोणत्याही प्रकारचा फलक लागला नाही, कंत्राटदार कोण आहे, ठेकेदार कोण आहे याची कोणतीही माहिती आम्हाला कळवल्या गेली नाही आहे, अशी माहिती इथली स्थानिक नागरिकांनी सांगितलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी भेट दिली असता अद्याप या ठिकाणी कोणताही ठेकेदार उपलब्ध नाही किंवा कोणत्याही प्रकारचा फलक या ठिकाणी लावलेला दिसत नाही. पण कामाचं मटेरियल केवळ पडलेलं आहे आणि फलक लावला नसल्यामुळे नागरिकांना काही कळत नाही का किती रुपयाचं काम आहे, हां काय आहे, हां तर हे काही त्यांना दिसून पडत नाही आहे. धन्यवाद.